आहात जनता न्यूज जनतेचा पुस इथं आदिवासी समाजाचे आरक्षण इतर समाजाला देऊ नये उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले अन्यथा तीव्र आंदोलन छेडू विदर्भ आदिवासी विकास परिषदेचा इशारा अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण इतर समाजाला देऊ नये अन्यथा संविधानिक मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा विदर्भ आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं पुसद तालुका अध्यक्ष सुरेश सिडाम यांनी तेवीस सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनातून केलाय आदिवासी समाजाचे आरक्षण संविधानिक हक्क असून त्यामध्ये धनगर समाज असंविधानिकरित्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे धांगड जमातीशी धनगर जातीचा काही संबंध नाही धनगर जात असून जमात नाही व आदिवासी नसल्याबद्दलचा अहवाल टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनं महाराष्ट्र शासनाला दिला असल्याचं निवेदनामध्ये नमूद केलं आदिवासी संस्कृती रूढी परंपरा भाषा स्वतंत्र असल्याने धनगर समाज आदिवासी समाजाच्या कोणत्याही निकषात बसत नाही मात्र काही गैर आदिवासी लोकप्रतिनिधी धनगर समाजाला अनुसूचित जमातीत घुसवण्याची असंविधानिक पद्धतीनं मागणी करताना दिसत आहे दोन हजार सतराच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान करून अनुसूचित जमात चोर कर्मचाऱ्यांनी खऱ्या आदिवासी समाजाच्या आरक्षणाचा फायदा घेतला असून त्यांना असंविधानिक पद्धतीनं सेवा संरक्षण दिलं जाते। अनुसूचित जमातीचं आरक्षण खऱ्या आदिवासी समाजाला मिळाला पाहिजे यामध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचा घेतलेला निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्वरित मागे घ्यावा अन्यथा संविधानिक मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलेल्या निवेदनातून दिलाय यावेळी विदर्भ आदिवासी विकास परिषद पुसद तालुका अध्यक्षा सुरेश सिडम उपाध्यक्ष ज्ञानेश्वर मेटकर तालुका सचिव विनोद गारुळे ग्रामीण उपाध्यक्ष दिलीप वावधणे शहर अध्यक्ष सचिन अत्राम शहर सचिव स्वप्निल इंगळे संपर्क प्रमुख संजय गोदमले सहसचिव कैलास बिसे सुभाष बुरकुले शंकर मळघणे आदी पदाधिकारी व बरेच आदिवासी बांधव उपस्थित होते मुख्य संपादक सूर्यकांत राठोड